इकडची हवाच आपल्याला बदलवून टाकते असं मला वाटतं.
हं.
आमच्या वेळेला हे प्रमोशन वगैरे काही नव्हतंच, पण आता प्रमोशनसाठी सुद्धा आपल्याला एक वेगळा वेळ काढावा लागतो आणि हे आपल्या कामाचा भाग आहे.
हां.
काय गर्दी होती ते दशावताराला. सोशल मीडिया जर आज इतका आहे तर आपण त्याचा उपयोग करायला पाहिजे असं मला वाटतं.
हं, हं.
तो म्हणाला की आता खूप झालं ना गोड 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 गोड, तर ते तू वेगळं कर.
हं.
म्हणजे मी नेहमी म्हणते की स्वैराचार आणि स्वातंत्र्य याच्यामध्ये एक बारीक रेष असते.
हं.
चूक झाली तर शिक्षाही व्हायलाच पाहिजे, म्हणजे पुन्हा ती चूक तुमच्याकडनं होणार नाही.
हं.
आपल्याला रोज स्वतःला सिद्ध करायचं, मग वेगळ्या पद्धतीनं करूया की.
हं.
पण मला या कॅमेऱ्याशी खेळायला आवडतं, डोळ्यांनी खेळायला मला आवडतं.
हं.
अरे सुकन्या, तुझं काम सॉलिड आवडतं लोकांना, किंवा तू काल काही असं वेगळं केलंयस का, आवडलं का लोकांना, की जी दोन्ही मुलं तुझी काळजी घेतील त्यामुळे मला तिकडे काळजी नाहीये.
कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या निमित्ताने कुडाळमध्ये आलो होतो मी आणि खूप गोड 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 अभिनेत्री माझ्याबरोबर आहे. हॅलो ताई, कशी आहेस?
नमस्कार. मस्त मस्त. काय इतकं छान वातावरण आहे, मस्त वाटतंय, खूप छान.
<laughs> सगळं कोकणात आल्यावर किंवा अशा वातावरणात आल्यावर सगळं दुखणं, आजार हे सगळं दूर पळून जातात ना ऑटोमॅटिक.
सगळं सगळं अगदी इकडची हवाच आपल्याला बदलवून टाकते असं मला वाटतं.
हं.
आणि इतकं छान म्हणजे ज्या पद्धतीनं प्रमोशन चाललंय, दशावतार इथे झाले, संयुक्त दशावतार झाले की ह्या विभागातले जेवढे जेवढे नामवंत दशावतार करणारे आहेत त्यात सगळे आपल्यासमोर होते.
हं, हं. हं.
कुठे आपल्याला मिळालं असतं तर बघायला. आता तर हळूहळू ही संस्कृती लयालाच चालली, पण तरी आज आपल्याला इथे स्टार प्रवाहामुळे बघायला मिळालं.
हं.
आणि अशा पद्धतीचं प्रमोशन, देवळामध्ये प्रमोशन, एक वेगळ्याच पातळीवर आपण गेलोच आहे असं मला वाटतं.
कुडाळच्या वालावल मंदिरात आता आपण आहोत. तू आली होतीस इथे कधी यायच्या आधी?
नाही, मी कुडाळमध्येच पहिल्यांदा आले.
हो. हां.
हो, नाहीतर माझं सासर जे आहे ते रत्नागिरीत आहे, कोतवड्यामध्ये, आणि माझं आजोळ राजापूरला आहे, आणि वडील माझे वाईचे आहेत.
हं, हं, हं.
तर कुडाळमध्ये येण्याचं कधी वेळच नाही आली माझ्यावरती. पण आल्यावरती इथे जे स्वागत झालं, सवाष्णींनी औक्षण केलं, कोकम सरबत दिलं, त्याच्यानंतर इथे देवळात आल्यावर सुद्धा त्यांनी आपलं वेगळं स्वागत केलं, औक्षण केलं, परत एकदा पुष्प फुलं टाकली आपल्यावरती.
हं. हं.
तर अतिथी देवो भव हे आपल्याला इथे प्रकर्षाने जाणवलं.
ते कोकणातली माणसं गोड असतात.
हो, अगदी अगदी, फारच.
<chuckles> पण मला सांगताय की आता प्रमोशनचा विषय निघाला तर या आधीच्या मालिका, एवढ्या मालिका केल्या आणि आत्ता बदललेला काळ असा पटकन लक्षात येतोय प्रमोशन पासूनच?
हो, <laughs> अगदी अगदी, खूपच. म्हणजे आमच्या वेळेला हे प्रमोशन वगैरे काही नव्हतंच, आणि गेलो तरी काय कुठे हळदी कुंकू आहे किंवा एखाद्या शाळेमध्ये कुठला तरी समारंभ आहे, अशा इतक्याच लेवलला आम्ही केलं.
हां. हां. हां, हां.
किंवा एकच असा कुठला तरी मोठा समारंभ, त्याच्यामध्ये प्रत्येक मालिकेचे कलाकार येऊन दोन शब्द बोलणार आणि जाणार.
जाणार. हां.
पण आता प्रमोशनसाठी सुद्धा आपल्याला एक वेगळा वेळ काढावा लागतो आणि हे आपल्या कामाचा भाग आहे.
हं, हं, हं.
तो झाल्यामुळे आता हे खूपच वेगळं वाटतं. पण त्याचबरोबरीनं वाहिनीसुद्धा आमची तितकीच काळजी घेते कलाकारांची, किंवा जाणं येणं असू दे, राहणं असू दे, तितकीच काळजी घेते. आणि मग त्यामुळे असं वाटतं की नाही, आपण करायला पाहिजे. ते जर आपल्यासाठी एवढं करतात किंवा प्रेक्षक ज्या पद्धतीने आज तू बघितलंस काय गर्दी होती ते दशावताराला, ते म्हणजे केवढे लोक होते.
1.5 ते 2 हजार.
जर प्रेक्षक आपल्यावर एवढे प्रेम करतायत तर आपण थोडं काहीतरी दिलं तर काय बिघडतंय असं वाटलं मला. आणि मग आता जे बघते ते फारच वेगळं आहे असं मला वाटतं.
पण छान आहे ना, कारण आताचा सोशल मीडिया एवढा वाढलाय की या सगळ्याची गरज आहे प्रमोशनची.
हो, चांगलं. हो.
पण
आणि आहे तर का नाही उपयोग करून घ्यायचा? सोशल मीडिया जर आज इतका आहे तर आपण त्याचा उपयोग करायला पाहिजे असं मला वाटतं.
ते इतक्या मालिका केल्या, त्यातले कॅरेक्टर्स आणि आता एकदम वेगळे कॅरेक्टर आणि प्रोमोमधनं आलीस समोर आणि एकदा आमच्यासाठी एक वेगळा धक्का होता.
हो.
तुझ्याकडे जे कॅरेक्टर आलं, हे असं असं करतोय आपण, कशी फर्स्ट रिॲक्शन काय?
नाही, ह्याच्यासाठी मी सतीशचे आणि सागरचे आभार मानेन, कारण त्यांना माझ्याबद्दल विश्वास वाटतोय की मी हे चांगलं करेन. किंवा तो म्हणाला की आता खूप झालं ना गोड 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 गोड, ते तू वेगळं कर. पूर्ण निगेटिव्ह नाहीये पण पूर्ण पॉझिटिव्ह पण नाहीये, ग्रे नाहीये पण ब्लॅक अँड व्हाईट आहे. अशी गंमत आहे. म्हणजे मी नेहमी म्हणते की स्वैराचार आणि स्वातंत्र्य याच्यामध्ये एक बारीक रेष असते, ती प्रत्येकाने ओळखायची असते. तशी माझी भूमिका आहे की ती प्रेमळ पण आहे पण ती शिस्तप्रिय आहे, कडक आहे आणि तत्व आहे तिच्या आयुष्यात, मूल्यांना जपणारी आहे.
हा हा.
चूक झाली तर शिक्षाही व्हायलाच पाहिजे, म्हणजे पुन्हा ती चूक तुमच्याकडनं होणार नाही. ती चूक तिच्या बाबतीत घडली तर ती सुद्धा शिक्षा घेणारी आहे. पण नवरा म्हणजे पती परमेश्वर तिच्यासाठी, आणि तो आला की ती बंद होते प्रेमापोटी, आदरापोटी. तिचं म्हणणं असं आहे की पुरुषांनी बाहेर जाऊन पैसे कमवून घरी आणायचं आणि बाईने घरावरती हात फिरवायचं, बाई घराचं घरपण हे बाईच्या हातात आहे, किंवा एक कुटुंबाला एकत्र जोडून ठेवणं हे स्त्रीचं काम आहे. तर अशी तिची काही तत्व आहेत आणि ती आपल्याला समोर दिसतात. त्याचबरोबरीनं आपल्याला दिसेल की ती निराश असेल, तिला रडायला येत असेल तर ती मनाचे श्लोक म्हणते.
ओ हा
तर ते मनाचे श्लोक तुमच्या पुढे येतील.
हा हा.
तर ही जी आपली संस्कृती आहे तर ही आपल्या समोर येईल की लहानपणापासून आपण रामरक्षा म्हणतो, आपण मनाचे श्लोक म्हणतो, ते पुन्हा एकदा ऐकायला मिळतील. ते त्या त्या प्रसंगाला अनुसरून ती मनाचे श्लोक म्हणते. हे नव्याने हे माझ्यासाठी सुद्धा खूप उपयोगाचं आहे की आपण ते विसरलोय. आता असं सहजासहजी नाही म्हटलं जाते, तर या निमित्ताने मी सुद्धा पुन्हा पुन्हा ते आठवते आणि मी म्हणते.
पण शाळेत मला वाटतं शाळेत स्पर्धा असायच्या मनाच्या श्लोकला तेवढं.
हो, तेवढंच. पण आता मधल्या काळामध्ये आपण या सगळ्यापासून दूर गेलोय.
हा
म्हणजे खोटं का सांगावं आपण, खरंच आपण हे नियमित म्हणतोय का? नाही म्हणत आपण नियमित. कामाच्या गडबडीत असेल किंवा काही असेल, पण ते आता आपल्याकडनं पण हळूहळू विसरत चाललोय. ते पुन्हा एकदा मी आठवून त्याच बरोबर त्या रिदममध्येच आपण म्हणतो ना, त्या चालीत म्हटलं की आपल्याला घडाघडाघडा आठवायला लागतं.
हा हा.
तर ते एक टिपिकल जी चाल आहे ती सदा सर्वदा युग तुझा घडावा, तशी चाल आली की ते बरोबर येतं. तर ते पण मला माझ्यासाठी पण ते नव्याने मी करते, त्यामुळे मजा येते.
नव्याने. मी आता तेच म्हणत होते की एवढ्या छान भूमिका केल्यानंतर एक वेगळी भूमिका जेव्हा येते तेव्हा मनात येतं का की ही करू की नको करू?
नाही, मला एक क्षणभरही असं मनात आलं नाही की करू की नको. उलट मला आलं करच, तरच मी कलाकार म्हणून सिद्ध होऊ शकेन. रोज स्वतःला सिद्ध करायचंच आहे. तुला काय मला काय. तुला पत्रकार म्हणून एक चांगली भूमिका, चांगली इंटरव्ह्यू घेतला, आपल्याला रोज स्वतःला सिद्ध करायचं. मग वेगळ्या पद्धतीने करूया की, वेगळी भूमिका करून करूया की. तर मला उलट मला असं वाटतं की मला वेगळ्या भूमिका मिळायला हव्यात अजूनही.
<chuckles>
तेच तेच भूमिका नको आपल्याला. पण ही संधी चालून आली आहे, त्यामुळे मला करच असंच आतून आलं मला.
<chuckles> प्रोमो पाहिल्यानंतर काय काय कमेंट्स आल्या?
बापरे, माझ्या मलाच खरं तर विश्वास बसला की मी आहे, मी असं केलंय, मी अशी आहे, मी असे लुक्स दिलेत, असं मला झालं.
कारण आमच्यासाठी <chuckles> <laughs> हां.
पण मला या कॅमेऱ्याशी खेळायला आवडतं, डोळ्यांनी खेळायला मला आवडतं.
हं.
तो सूक्ष्म हावभाव टिपत असतो.
हां.
तर आणि प्रेक्षकांच्या खूप छान छान प्रतिक्रिया मला ऐकायला मिळाल्या.
हं.
कोणीच असं म्हटलं नाही की काय तुम्ही करताय, आम्हाला नकोय तशा, आमच्या अशा माई नाही आहेत, असं कोणीच म्हटलं नाही.
हां, हां. हं.
सगळ्यांनी माझं स्वागत केलं की नवीन मालिकेत तुम्ही वेगळ्याच भूमिकेत दिसताय, आम्हाला खूप बरं वाटतंय.
हां. हं.
मला असं वाटतं प्रेक्षकांना सुद्धा आता काहीतरी वेगळं हवंय.
हवंय. हां.
प्रेक्षकांना सुद्धा तो स्वयंपाकघरातलं नाटक नकोय, काहीतरी वेगळं बघावंसं वाटतंय.
हं, हं. हं, हं.
प्रेक्षकांना सुद्धा काही वेगळ्या भूमिका ज्या आजूबाजूला त्यांच्या घडत असतील तर ते कॅरेक्टर्स लोकांसमोर यायला हवे असतील, म्हणून त्यांना आवडत असेल.
हं. पण एक मेन हे राहिली की संजय सर आणि लेकीची काय प्रतिक्रिया होती प्रोमो नंतर?
<laughs> नाही, संजय फारसं टीव्ही बघत नाही. मी स्वतःची मालिका सुद्धा तो फारसं बघत नाही किंवा कुठलंही काम तो फारसं बघत नाही.
अच्छा. हं.
त्यामुळे पण हे एक आहे की त्याला उद्या मी दाखवलं तर तो निश्चित प्रतिक्रिया त्याच्यावर देईल. किंवा बाहेरून कोणी माझं कौतुक केलं किंवा टीका केली तरी तो लगेच येऊन सांगेल, अरे सुकन्या तुझं काम सॉलिड आवडतं लोकांना, किंवा तू काल काही असं वेगळं केलंयस का, आवडलं नाही लोकांना, हे तो येऊन नक्की सांगेल मला.
हं. सगळं. हां.
आणि लेकीला तर आवडलंच आहे, कारण एक 8 दिवसातच ते आता परदेशात जाईल परत.
हां.
तर त्यामुळे मी व्यग्र आहे कामात हे बघून तिला बरं वाटेल. आणि ती म्हणाली की म्हणजे आता अजून कोणीतरी तुझ्याबरोबर आहे की जी दोन्ही मुलं तुझी काळजी घेतील, त्यामुळे मला तिकडे काळजी नाही आहे.
हो. किती गोड.
आणि तू कामात बिझी असलीस की मी शांत असते तिकडे, की तू कशात तरी मन रमवतेस.
हं, हं.
आणि म्हणजे ती मस्करीत म्हणाली, पण ती म्हणाली की मालिकेचं नाव तुझ्यावरनं घेतलंय का, कोण होतीस तू, काय झालीस तू.
<laughs> हां.
तर हे तिच्या तिच्या वडिलांकडून हा ह्युमर तिच्याकडे आलाय.
हां.
तर तिला निश्चितच दोघांनी खूप आनंद झाला. रादर माझ्या सगळ्याच आहे, म्हणजे माझी नणंद आहे, माझी वहिनी आहे, माझी आई आहे, माझी बहीण आहे, ह्या सगळ्यांनाच माझी नवीन मालिका जेव्हा येते तेव्हा खूप आनंद होतो.
हं, हं. आनंद.
कारण एकतर काहीतरी वेगळं मी करत असते प्रत्येक वेळेला, कारण ह्याच्यात आपण ज्या मालिका करतो ना तेव्हाच ती संधी आपल्याकडे असते की आपण काहीतरी वेगळं करू शकतो.
हं, हं. हं. हं.
प्रत्येक एपिसोडला मी काहीतरी वेगळं करून बघू शकते.
हं.
हेअरस्टाईल म्हणा, साड्या म्हणा, अभिनय म्हणा, मेकअप म्हणा, इथे मी एक्सपेरिमेंट करू शकते.
करू शकतो.
तर त्यामुळे त्यांना आवडतं आणि मी बिझी असते. त्यामुळे त्यांना आणि एकतर लोकं कौतुक करत असतात, त्याचंही त्यांना कौतुक वाटत असतं.
त्यांना कौतुक घरच्यांना जास्त कौतुक.
घरच्यांना खूप कौतुक वाटतं या गोष्टीचं आणि या माझ्या चेहऱ्याचा इतरांना खूप फायदा होतो आणि मला आवडतं ते करायला, की कोणाचं काही हॉस्पिटलमध्ये न्यायचं तर मी जाते. कारण माझ्या आपल्या ह्या क्षेत्रात आल्यामुळे ना खूप जणांच्या, खूप मोठ्या-मोठ्या लोकांच्या ओळखी होतात आपल्या आणि त्या आपल्या ओळखीचा फायदा आपण त्यांना करून देतो, तेव्हा मला खूप बरं वाटतं.
बरोबर.
तर ते मी करत असते.
एक शेवटचा प्रश्न ताई, या निमित्ताने गिरिजा मंदार मालिकेत आहेत आणि गिरिजा मंदार सध्या इतकी फेमस जोडी आहे.
हो. हो.
तू अनेक मालिकांमध्ये कामं केलेस वेगवेगळ्या जोड्यांबरोबर, गिरिजा मंदारबद्दल काय सांगशील?
हो. नाही म्हणजे आता आता ते मला जाणवतंय, की खरंच हे खूप फेमस आहेत ते. लोकांना खूप आवडतायत ते. आणि ते तेवढ्यापुरतंच नव्हतं, तर ते अजूनही म्हणजे मालिका संपून सुद्धा मला वाटतं एक 4.5-5 महिने झाले, तरीही लोकांना ते आवडतायत.
हो.
आणि ज्या अर्थी वाहिनीनी त्यांना परत आणलंय, त्याच एकत्र आणलंय, त्या अर्थी त्यांच्यात काहीतरी आहे गंमत. लोकांना आवडतंय. नाहीतर मालिका नाहीतर वाहिनी का आणेल ना त्यांना.
बरोबर.
पण जेव्हा त्यांच्याबरोबर मी आता प्रवास केला, त्यांच्याबरोबर मी जेव्हा शूटिंग करते, तेव्हा जाणवतं की ते खरंच खूप लाघवी आहेत. खूप गोड आहेत. ते जे यश आहे ते कुठेही त्यांच्या डोक्यात गेलेलं नाहीये. ते दोघेही अजून जमिनीवरती आहेत. ते सुद्धा विद्यार्थी दशेत आहेत. त्यांनाही काहीतरी शिकायचं आहे आणि मुळात दोघंही ना खूप मृदुभाषी आहेत आणि दोघंही खूप संस्कारित आहेत. ते संस्कार जे घेऊन आलेत आपल्या आई वडिलांकडनं ना, ते त्यांच्या वावरण्यावरनं दिसतं. आणि दोघंही खूप संयमी आहेत असं मला वाटतं. संयत अभिनय करणारे आहेत, तसेच ते संयमी आहेत. आणि त्यांच्यात सुद्धा जी ती क्वालिटी आहे की सगळ्यांना बांधून ठेवणं, सगळ्यांनी एकत्र येणं, ही त्यांच्यात सुद्धा क्वालिटी आहे.
Thank you ताई, thank you so much. मला वाटतं या मालिकेच्या निमित्ताने सेटवर पुन्हा पुन्हा भेट होणार आहेत, त्यामुळे पुन्हा पुन्हा गप्पा होतीलच.
नक्कीच.
पण आता मस्त एक कुडाळला आहात, छान एन्जॉय करा हे सगळं.
नक्कीच या. हो, हो, अगदी अगदी. मी सकाळी आल्या आल्याच पुरी आणि आमरस पुरी खाल्लेली आहे.
<laughs> ताव मारलाय ना.
आता फणसाची भाजी, मोदक, पुरणपोळी कधी येते याची वाट बघते.
वाट आता आपण लवकर जाऊयात.
बास.
<laughs> Thank you, thank you so much.
<chuckles> Thank you.